नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत झटपट बनवून तयार होणारी स्नॅक्स रेसिपी. ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर रेसिपी सुरू करण्याअगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यावरची साल काढून घेतलेली आहे. हे बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता दोन्ही बटाटे मी इथे खिसून घेतलेले आहेत. आता एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला अडीच वाट्या चुरमुरे टाकून घ्यायचे आहेत. चुरमुरे छान अशा पद्धतीने भिजवून घ्यायचे आहेत. चुर अशा प्रकारे सर्व भि चुरमुरे भिजवून घेतलेले आहेत. आता हे चुरमुरे आपल्याला पिळून काढून घ्यायचे आहेत. पिळून घेतलेले सर्व चुरमुरे या बटाट्यावरती टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता सर्व चुरमुरे मी पिळून टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये एक चमचा तीळ टाकून घ्यायची आहे. तीन मिरच्या कापून घेतलेल्या होत्या, त्या मिरच्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला होता तो यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर मूठभर चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये घरकुल गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. सर्व मसाले टाकून झाल्यानंतर एक वाटी बेसनचं पीठ टाकायचं आहे. हे सर्व मिश्रण पाण्याचा वापर न करता मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला छोटे छोटे बॉल्स बनवून टाकून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व बॉल्स टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बॉल्स यामध्ये टाकून घेतलेले आहेत. ह्या बॉल्सला ब्राऊन रंग येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय बॉल्स छान अशा प्रकारे तळून झालेले आहेत. आता हे बॉल्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व पिठाचे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय स्नॅक्स रेसिपी तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.